झी 24 तासनं उघडकीला आणलेल्या पुण्यातील जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद घेत अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी केली. अजित पवार पदावर असेपर्यंत या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होणार नाही असं म्हणत त्यांनी अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाचा आणि पालकमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. तसंच या व्यवहाराची पूर्ण माहिती पार्थ पवारांना होती. कंपनीमध्ये त्यांची 99% भागीदारी आहे, मात्र तरीही त्यांच्यावर गुन्हा का दाखल झाला नाही असा सवालही त्यांनी उपस्थित केला. पार्थ पवार यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे.
हा GR आहे, ती जी समिती नेमली गेली आहे या व्यवहाराची चौकशी करायला त्याच्यातल्या सदस्यांची, यापैकी 6 पैकी 5 सदस्य हे पुण्यातले आहेत आणि पुण्यातले असताना पुण्याचे पालकमंत्री अजित पवार असताना, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार असताना ही कमिटी चौकशी करू शकेल का, निष्पक्ष चौकशी करू शकेल का? म्हणून माझी पहिली मागणी आहे की अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदापासून आणि पालकमंत्री पदापासून ताबडतोब राजीनामा द्यावा.
पार्थ पवारांच्या जमीन खरेदी प्रकरणाची खरं तर चौकशी सुरू आहे. मात्र अंजली दमानिया असं म्हटलंय की जर उपमुख्यमंत्री पदावर असले आणि पालकमंत्री जर ते जिल्ह्याचे असतील तर ही समितीची चौकशी निष्पक्ष कशी होणार आहे, त्यांनी राजीनामा द्यायला हवा.
असं आहे की राजीनामा कोणी मागावा नाही मागावा त्याचा अधिकार आहे. राज्याचे प्रमुख जे आहेत स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत, त्यामुळे मला चौकशी होऊ दिली पाहिजे.
या व्यवहाराचे अधिकार हे आम्ही पूर्णपणे दिग्विजय पाटलांना देत आहोत. याचा अर्थ, आणि याच्यात पार्थ पवारची सही आहे, याचा अर्थ पार्थ पवारला आणि MAD एंटरप्राइजेसला पूर्णपणे या व्यवहाराची कल्पना होती म्हणून. आणि खरं तर आपण सगळेच जण पहिल्याच दिवशी मी त्यांचे जेव्हा डॉक्युमेंट्स काढले तेव्हाच कळलं की 99% पार्टनरशिप ही पार्थ पवारची आहे आणि 1% पार्टनरशिप ही दिग्विजय पाटीलची आहे. पण तरीसुद्धा FIR मध्ये त्याचं नाव घातलं गेलं नाही. हे नुसते वाचवण्याचे धंदे आहेत.
खरं तर या प्रकरणाबाबतीत स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील किंवा मुख्यमंत्री असतील यांनी एक उच्चस्तरीय समिती या प्रकरणाच्या बाबतीत नेमलेली आहे. ती समिती एक महिन्याच्या आत अहवाल हे सरकारकडे आणि जनतेसमोर मांडण्याचं काम आम्ही ते करू. या प्रकरणाचं दूध का दूध पाणी का पाणी होईल आणि ते जनतेच्या समोर आम्ही मांडू. परंतु काही लोक जाणीवपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला टार्गेट करण्यासाठी असं परदेशातून येऊन आमच्यावरती टीका टिप्पणी करत असतात.